हॅलो, हाय, नमस्कार. तर मी आहे जयश्री, तुमचं माझ्या व्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज एवढी का खुश आहे, कारण मी केली आहे शॉपिंग. मी घेतले आहे 2 ड्रेस. तर मी हा घातलेला एक ड्रेस आहे आणि एक माझ्या हातामध्ये आहे. तर पहिले हा ड्रेस बघून घ्या, खूप सुंदर ड्रेस आहे. ओढणीसुद्धा आहे याला आणि पॅन्टसुद्धा आहे. पॅन्ट तर लांब आहे कारण माझी हाईट खूप जास्त आहे, त्याच्यामुळे मला पॅन्ट लाँगच लागते. आणि बघा, एक ना माझ्यासोबत झालं असं की डिफेक्टिव्ह पीस निघाला. तर माझ्यासोबतच असं होतं, तुम्हाला तर माहिती आहे, मी घाई गडबडीमध्ये काही ना काही करूनच टाकते. पण मला एक आयडिया सुचली आहे, ते तर तुम्हाला दाखवणारच आहे मी. चला पुढे. तर हा दुसरा ड्रेस आहे. तर हा दुसरा ड्रेस मला फार आवडला, कारण याची फिटिंग आणि याचा कपडा खूप सुंदर आहे आणि याची ओढणीसुद्धा खूप सॉफ्ट आहे. तर बघा किती सुंदर दिसतोय कलर, मला फार आवडला. अबोली कलर आहे हा. आणि याच्यामध्ये थोडी कमी आहे, ते म्हणजे हा जो पॅन्ट आहे ती थोडी कमी पडते, कारण खाली जर बसलं ना, बघा माझ्यासोबतच नाही तर बऱ्याच बायकांसोबत हे असं होतं, पॅन्ट आहे ना ती अशी वरती जाते आपण कुठे बसायला गेलो, कारण आपण भारतीय संस्कृतीमध्ये असं खाली बसतोच, तर अशी पॅन्ट आहे ना वरती जाते आणि कधी कधी आपण वॅक्स केलेला नसतं. तर चला ते सुद्धा दाखवते कसं करणार आहे मी, त्याच्यावरती सुद्धा एक उपाय आहे. त्याच्या आधी बघा माझा हा पिंक कलरचा ड्रेस, तर हा मी शॉपिंग केला आहे, ऑनलाईन शॉपिंग केला आहे, मी फ्लिपकार्टवरून घेतला आहे. खूप सुंदर आहे, कॉटनचा आहे, याच्यासुद्धा लाँग स्लीव्ज आहेत, नेक जो आहे तो एकदम पॅक आहे आणि तुम्ही कितीही खाली वाकून काम केलं ना तर याचा नेक ओपन होत नाही, एकदम पॅकचा पॅक राहतो. तर गावाकडे घालण्यासाठी एकदम उत्तम आहे आणि बॅक साईडने सुद्धा पॅक आहे आणि इतका सुंदर फिटिंगमध्ये बसला होता मला, तर मला परत याला शिलाई मारायची गरज पडली नाही आहे. तर याचं लिंक आहे ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, तर नक्की तुम्ही घ्या आणि एकदा चेकआउट करा कितीला आहे. 250 रुपयालाच मी हा मागवला होता, तर नक्की घ्या, खूप सुंदर क्वालिटी आहे, नक्की बघू शकता की कितीला आहे काय आहे आणि रिव्ह्यूसुद्धा खूप छान आहे. तर चला, जी पॅन्ट आपण मोठी करणार आहोत तर त्याच्यासाठी एक उपाय सांगते. त्याच्या खाली एक मोठी शिलाई बघितली होती तुम्ही, तर तीच मी शिलाई हे आता पॅन्टची खालची ओपन करून घेते आहे. तर अशा प्रकारे आपण आहे ना पॅन्ट 2 किंवा 1.5 इंचापर्यंत पॅन्ट वाढवू शकतो. तर ती कशी वाढवायची तर तुम्हाला सांगतेच, चला. तर सुरुवातीला बघा आपण आहे ना कधी कधी असे ड्रेस घाईघाईमध्ये घेत असतो, पण आपण कधी विचार करत नाही, कारण आपण रस्त्यावरती घेतल्यानंतर ते घालून म्हणजे घालता येत नाही किंवा असं पटकन ओपन करून घेता येत नाही, कारण ते जे फिरस्तीवाले असतात ना त्यांना एवढं आवडत नाही ओपन केलेलं, कारण त्याच्यामध्ये असेच डिफेक्टिव्ह पीस असतात. आणि तेच मी आज उचलून आणलं होतं डिफेक्टिव्ह पीस, तर ते मी आज रिपेअर करणार आहे. कारण शेवटी मी गुगल पे केला आणि त्यावरती फक्त ईमेल ID होता, फोन नंबर शोधला फोनपेवरती, पण मला काही भेटलाच नाही. तर बघा आता इथे ना 2 इंच वाढलं होतं, तर ते अजून पुढे कसं करायचं तुम्हाला सांगणारच आहे मी.
बघा मग त्या दिवशी काय झालं ना, मी घेतलं त्या काकांकडून, मग ते म्हणले तुम्हाला नंबर पाहिजे तर फोनपेवरती आहेच. तर मला असं मी एवढं चेक नाही केलं, पण चला बघा आता हे डिफेक्टिव्ह पीस जो खांद्यावरती आहे तर ते आपल्याला उन्हाळून घ्यायचे आहे. बघा मी आता हे उन्हाळून घेते. तर चला त्या दिवशी सांगते काय झालं ते. तर ते काका म्हणले फोनपेवरून नंबर घ्या, पण मला नंबर मिळाला नाही. म्हटलं जाऊच दे, आता परत ते काका कुठं भेटणार काय माहिती. मग म्हटलं चला आपल्या हातामध्ये एवढी छान कला असताना आपण कशाला उगाचच जाऊन हे करायचं. आपल्या हातामध्ये कला आहे तर आपण आहे ना आपला ड्रेस व्यवस्थित करूया. आणि तुम्हाला सांगते याचं आउटपुट इतकं सुंदर आहे ना, इतकं भयान मस्त आलेलं आहे, अगदी मस्त आलं आहे. कारण मी कोणताही क्लास न करता इतकं सुंदर शिवू शकते ना, तुम्हीही मैत्रिणी करू शकता, म्हणजे तुमची इच्छा पाहिजे फक्त. तर बघा आता आहे ना ह्या ज्या बाया आहे ना मी त्या काढून घेतल्या आहेत आणि सोबतच आपल्याला याचं शोल्डरसुद्धा ओपन करून घ्यायचे आहे. तर ही जी आहे ही दुसरी पॅन्ट आहे, म्हणजेच राखाडी कलरची पॅन्ट आहे. तर हिलासुद्धा मी थोडी मोठी करणार आहे, तर हिलासुद्धा मी उसवून घेते बघा असं, आणि हिलासुद्धा 2 इंच ही वाढलेली आहे. तर चला आता पुढचं काम करूया. ज्या मी बाह्या काढल्या होत्या लॉंग बाह्या, तर त्या बाह्या आहे ना तर मी त्या माप घेऊन आहे ना कापून घेते. म्हणजेच मला जिथं वसरलेला आहे खांद्यावरती कपडा त्यावरती एक छान अशी डिझाईन सुचलेली आहे, तर ती डिझाईन मी बनवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, तर तुम्हाला लगेच कळेल की मी कशा प्रकारे केलं आहे. आणि आपण ड्रेस यूजमध्ये आणू शकतो, जरी डिफेक्टिव्ह पीस निघाला तरी आपण तो ड्रेस थोडंसं काम करून वापरू शकतो. अर्थातच मला याची शिलाई लागले नाही, मी घरच्या घरी करू शकले, पण तुम्ही असं करू शकता मैत्रिणींनो, पैसे वाया जाण्यापेक्षा आपण असं करू शकतो. तर बघा आता मी आहे ना इथं 3 स्ट्रीप टाकून घेणार आहे. तर सुरुवातीला जो बाहीचा कापड मी कापून घेतला ना उरलेला, तर तो जो आहे ना मी आता लांब्या स्ट्रीपमध्ये कापून घेते आणि याच्या मला अशा स्ट्रीप बनवायची आहे. तर एक मोठी आणि एक पतली स्ट्रीप बनवायची आहे, कारण मी जो कपडा स्ट्रीपचा घेतला आहे तो जेवढं वसरलेलं होतं ना त्या मापाचं मी मोजून घेतलं आणि तेवढीच मी स्ट्रीप इथं बनवते, म्हणजे जेणेकरून मी त्याच्यावरती लावल्यानंतर ते एकदम पॅक होऊन जाईल आणि परत वसरणार नाही आणि कपडेसुद्धा खराब होणार नाही आणि माझा ड्रेसही एक नंबर दिसणार आहे. तर बघा आता ही आहे ना माझ्याकडे दोरी आहे, तर ही दोरीसुद्धा लकीली राखाडी कलरचीच आहे. तर म्हटलं चला याच्यासोबतच आपण काहीतरी क्रिएटिव्हिटी करूया. तर बघा आता सुरुवातीला मी जो स्ट्रीप घेतली होती तर ती मला इथे ठेवून घ्यायची आहे आणि वरची स्ट्रीप मी ठेवणार आहे, तर त्यांचं दोघांचं अंतर मी घेणार आहे. आणि जे मी आता इथं जो दोरा घेतला आहे म्हणजेच जो नाडा म्हणजे त्याला काय म्हणतं काय माहिती, तर तेच मी इथलं दोरी घेतलेली आहे. तर ती मापाने मी आता कापून घेते आहे. तर मला जेवढ्या पाहिजे तेवढ्या मी कापून घेते, म्हणजे मी इथं 6 कापून घेते. तर मी पेन्सिलीने मार्क करून घेतलं, तर एक एक इंचावरती मी ही दोरी लावणार आहे. तर ती कशी लावायची तुम्हाला दाखवतेच. आणि बघा खूप सोपी पद्धत आहे, खूप मस्त आहे. तुम्हीसुद्धा मैत्रिणींनो तुमच्याकडे जर असं डिफेक्टिव्ह पीस आलं ना तर तुम्हीसुद्धा असं काहीतरी करून आपले पैसे वाचवू शकता. कारण आपण एखाद्या वेळेस वस्तू आणल्यानंतर ते रिटर्नही घेत नाही आणि परत आपण तिथं जाण्या इतकं आपल्याला एनर्जी पण नसते आणि परत दुसऱ्यांचा ओरडा भेटतो ते वेगळाच. तर बघा अशा पद्धतीने ना मी काय केलं, ज्या दोऱ्या आहेत ना त्या अशा लावून घेतल्या एका साईडने. तर मला दोन्ही खांद्यावरती करायचं, एकाच खांद्यावरती तर ते चांगलं नाही दिसणार, म्हणून मग दोन्ही बाजूला मी करणार आहे. तर मी बघा लांबी स्ट्रीप होती तर दोन्ही साईडचं एकाच याच्यावर करून घेतलं माप घेऊन. त्याच्यानंतर बघा जिथं उसवलेलं होतं ना त्याच ठिकाणी मी हा पट्टा ठेवलेला आहे आणि हा पट्टा मी असा ठेवला आहे की वरती दोऱ्यासुद्धा व्यवस्थित बसतील. व्यवस्थित सेट केलं आणि आता मी याच्यावरती शिलाई टाकून घेते आहे बघा अशा पद्धतीने. तर म्हणजे दिसणारसुद्धा नाही का इथं कपडा खराब झाला होता का हे वसरलेलं होतं का हे डिफेक्टिव्ह पीस होतं. त्याला आहे ना एकदम वेगळाच लूक आला आहे ना, इतकं सुंदर दिसू लागला ना. तर माझी मुलगी आहे चौथीला, तिला ह्या ड्रेसची डिझाईन आवडली म्हणजे तुम्ही विचार करू शकता ड्रेस किती छान मी बनवून घेतला माझ्या पद्धतीने. तर इथं ना कलर कॉम्बिनेशन थोडं पाहिजे होतं, म्हणजे जे पॅन्टचा जो कपडा आहे ना तो वापरायला पाहिजे होता, पण मग तेवढा कपडा माझ्याकडे पॅन्टचा निघाला नसता, म्हणून मग मी काय केलं बाहीचाच कपडा घेतला. म्हणजे बाह्या त्याच्या लॉंग होत्या तर त्या मी कमी केल्या आणि मग त्याचाच मी इथं कपडा वापरते. म्हणजे कसं दोघी तिघी माझे कामं होतील, म्हणजे वसरलेलं आहे तेही नाही दिसणार, बाहीला पण एक नवीन डिझाईन येईल आणि माझ्या म्हणजे नेक जो आहे तो एकदम फॅन्सी आणि वेगळाच लुक देणार आहे, एकदम जुन्या पद्धतीचं दिसणार आहे. तर मला फार आवडलं. तर तुम्ही पुढे बघाच किती सुंदर तो दिसतो आहे. तर बघा मी आता आहे ना वरची जी स्ट्रीप आहे ना ती लावते आहे. म्हणजे मी जास्त काही म्हणजे बनवली नव्हती. आता ते जे कपडा मी वरचा लावलेला आहे तो आता परत इथे शिलाई टाकून घेते. 2 शिलाई मला टाकायची आहे आणि वरती ना एक्स्ट्रा कपडा मी शिल्लक ठेवला आहे, कारण तिथं जे आहे ना ते शोल्डर आहे. तर बऱ्याच ताई ज्या शिवत असतील ना त्यांच्या एकदम पटकन लक्षात येणार आहे की नेमकं काय आहे. तर जो शोल्डरचा भाग आहे ना थोडासा मी जास्तीचा ठेवलेला आहे, नंतर आपण ते कट करू शकतो, पण एकदाचा कपडा कमी झाला की त्याला खूप जोडजोड करावं लागतं.
तर बघा, जो एक्स्ट्राचा कपडा आहे ना तो मी आता इथं काढून घेते आणि जे शोल्डर आहे ते सुद्धा मी एक्स्ट्राचं जे आहे ते काढून घेते. आधी जेवढा कपडा होता त्याच्यापेक्षा अर्धा इंच जास्तीचं ठेवलेला आहे. आणि बघा, अशा पद्धतीने ना आपली स्ट्रीप आणि जो डिझाईन आहे तो तयार झालेला आहे. त्याच्यानंतर दोन्ही गळ्याच्या बाजूला मी अशीच डिझाईन करून घेतली. त्यानंतर आता मी आहे ना हे जोडून घेते आहे शोल्डर. तर शोल्डर जोडताना दोन दोन शिलाई मी टाकते आहे. तर तुम्ही सुद्धा मैत्रिणींनो अशा पद्धतीने करू शकता. ही डिझाईन तुम्हाला थोडी जास्त हेवी वाटत असेल तर तुम्ही अजून याच्यापेक्षा सिंपल करू शकता. नुसते स्ट्रीप जरी लावलं तरी खूप सुंदर दिसणार आहे. तर बघा, आता दोन्ही बाजूला स्ट्रीप लावून झाल्या तर मी आता बाह्या लावून घेते आहे. तर बाह्यासुद्धा मी माझ्या पद्धतीने डिझायनर बाह्या बनवल्या आहे. तर खरंच मला माझंच आश्चर्य वाटतं आहे की मी तर कोणता क्लास केला नाही, पण मी एवढं कसं काय व्यवस्थित करू शकते. म्हणजे मी ना बघितलं होतं की हे जे म्हणजे बलूनची जी बाही आहे, म्हणजे आता जी फॅशन चालू आहे सध्या बाह्यांची, तर त्याच्यामध्ये ही बाही येते. तर ही बाही जी आहे ते मी फक्त एकदा बघितली की ती कशी कट केलेली होती. तर मी आता परत कट करताना नाही बघितली, तेव्हाच मी कट करताना बघितली होती. आणि मी आता डायरेक्ट शिवली तर एकदम परफेक्ट आणि व्यवस्थित आली. तर माझंच मला नवल वाटतंय मैत्रिणींनो, खरंच सांगते. आपल्यामध्ये ही कला असतात, तुमच्यामध्येही काही ना काही असेल ते बाहेर काढा, तुमचं यूट्यूब चॅनल चालू करा, आपलं म्हणजे काहीतरी बनवण्याचा प्रयत्न करा, काहीतरी करा, तुमचं अस्तित्व तयार करा. तर बघा, अशा पद्धतीने ना बाह्या लावून झालेल्या आहे आणि इतका सुंदर तो दिसतो ना घातल्यावरती, तुम्हाला दिसेलच पुढे. आणि खूप छान फिनिशिंगसुद्धा आली होती. बघा, अशा पद्धतीने मी स्ट्रीप लावून घेतल्या आणि दोरीसुद्धा. तर तुम्हाला वाटतंय का इथं वसरलं वगैरे होतं, तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्ही काय करता त्याच्यावरती जर तुमच्याकडे डिफेक्टिव्ह पीस मिळालं तर. आणि बघा, आता मी आहे ना जे पॅन्टच्या ज्या कपडा जो आहे मी एक्स्ट्राचा तो लावून घेते आहे. तर कसं आहे ना, बऱ्याच बायकांना हा प्रॉब्लेम येतो. तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की ज्या आपण जे आयते ड्रेस घेतात ना, तर पॅन्टी कोणाकोणाला आखूड होतात आणि बऱ्याच जणीचे हिप्स मोठे असतात, तर मोठे म्हणण्यापेक्षा उंच असतात, तर त्याच्यामुळे पण पॅन्टी ना, ज्या आयत्या पॅन्टी असतात ना त्या आखूड होतात, म्हणजे वरती जातात. बऱ्याचदा त्या घोड्यामध्ये जमा होऊन जातात आणि मधल्यामध्येच त्या अशा वरती जातात. बऱ्याच ताईंना हा प्रॉब्लेम होतो. तर नेमकं कारण असं आहे ना की म्हणजे आपलं जे मचाड असतं ना बऱ्याच लेडीजचं ते मोठं असतं. तर माझंही त्यातलंच आहे, पण मला ना एवढा काही प्रॉब्लेम होत नाही, ॲडजस्ट होऊन जातं. तर मी आहे ना अशा पद्धतीने दोन्ही पॅन्टचं आहे ना कपडा लावून घेतला आहे. जो राखाडी पॅन्ट आहे ना त्याच्यावरती बाहीचाच कपडा लावला होता आणि ही जी पिंक कलरचा जो ड्रेस होता ना अबोली कलरचा, तर त्याला खालच्या बाजूला मी बघा असा जांभळा कलरचा कपडा होता माझ्याकडे, तर तोच मी यूज करणार आहे. पण तो कपडा नाही दिसणार आहे बाहेरून, आपल्याला जो पॅन्टचा कपडा आहे तोच दिसेल. तर तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने लावलेला आहे. तर तसंच तुम्ही लावू शकता आणि तुमची पॅन्ट जी आहे ती 2.5 किंवा 2 किंवा 1.5 इंचापर्यंत वाढवू शकता. आणि मला कमेंटमध्ये सांगा कुणाकुणाला हा प्रॉब्लेम येतो, तर त्याच्यावरती मी तर एक उपाय सांगितलाच आहे आणि अजून मला काहीतरी करता आलं तर माझ्या परीने मी नक्की करण्याचा प्रयत्न करेल. तर बघा हा जो ड्रेस आहे त्याला मी जांभळ्या कलरचा कपडा लावला होता खाली. आता ही पॅन्ट वाढलेली आहे तुम्ही बघू शकता. तर ते आहे ना 1.5 इंच वाढली होती, तर मला फार छान वाटत होतं. आता बसल्यावरती ना ही पॅन्ट अशी वरती जात नाही आहे, तेवढं व्हिडिओमध्ये कॅप्चर नाही झालं मैत्रिणींनो, पण तुम्ही बसताना आणि उठताना मला बघू शकता. आधी मी दाखवलं आहे की माझे पाय खूप दिसत होते खालच्या बाजूने, पण आता अजिबात दिसत नाही आहे. आणि हा बघा दुसरा ड्रेस, तर हा मी पूर्ण म्हणजे याच्या बाह्या पण चेंज केला, त्याच्यानंतर याचा कपडासुद्धा वाढवला आणि खालच्या बाजूला बाहीचा कपडा लावलेला आहे. एकदम वेगळं कॉम्बिनेशन परत अजून याच्यात झालेलं आहे. आणि जे डिफेक्टिव्ह पीस होतं ना त्याला मी रिपेअर केलं आहे एकदम सुंदर पद्धतीने. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा, आवडलं असेल तर नक्की लाईक करा. तर बघा अशा पद्धतीने माझा कसा पूर्ण असं जुन्या पद्धतीचा ड्रेस दिसतोय. आणि बघा इथंच वसरलेलं होतं, तुम्हाला दिसतंय का कुठे वसरलं वगैरे, तर नाही ना. खूप सुंदर डिझाईन आली होती आणि बाह्यासुद्धा खूप सुंदर आल्या होत्या. तर नक्कीच लाईक करा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल आणि माझं हे टॉप शिवलेलं आवडलं असेल तर.
तर आजचं इनोव्हेशन हे असं होतं, म्हणजे मी आज माझा ड्रेस व्यवस्थित केलेला आहे, तर तो कसा केला मी ते तुम्हाला दाखवलं. परतच माझी हाईट खूप जास्त आहे, तर मी आधीसुद्धा सांगितलं आहे माझी हाईट 5.8 आहे. तर मला नेहमी पॅन्टी म्हणजे आयते ड्रेस घेतले ना तर कसं आहे पॅन्टी ना कमी पडत असतात, खाली छोट्या पडतात, मग मी त्या वाढवून घेतल्या आहे. त्या कशा वाढवल्या तर तुम्हाला मी शेअरच केलं. त्यासोबतच ज्यांचे हिप्स मोठे असतात ना त्यांनासुद्धा हा प्रॉब्लेम येतो, पॅन्टी असतात ना त्या छोट्या व्हायला लागतात, कारण हिप्स उंच असल्यामुळे पॅन्ट वरती जाते. जर तुम्हालाही असा प्रॉब्लेम होत असेल ना तर नक्की असं ट्राय करा, तुमची पॅन्ट 1.5 ते 2 इंच वाढू शकते, म्हणजे त्याप्रमाणे एकदम छान होतं. आणि आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. तर शेजारीच बेल आयकॉन सुद्धा आहे, त्याला सुद्धा प्रेस करा. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.